नमस्कार, Achiever Medical Counselling Centre तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्याचा 85% स्टेट कोटाचा कॅटेगरी वाईज काय कट ऑफ जाऊ शकतो गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजचा, म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा, ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. त्याचप्रमाणे कोणती कारणे अशी आहेत, कोणते फॅक्टर्स आहेत, त्या फॅक्टर्समुळे त्या ठिकाणी कट ऑफ कमी होऊ शकतो, हे फॅक्टर्स आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. त्यामुळं व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की बघा. तर फॅक्टर्सपासून आपण चालू करूया, कोणते फॅक्टर्स त्या ठिकाणी अफेक्ट करतात कट ऑफसाठीचे. तर फर्स्ट फॅक्टर आहे level of previous 5 to 6 year question paper. जर मागचे आपण 4, 5 ते 6 वर्षाचे क्वेश्चन्स पेपर बघितले तर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे सर्व विषय त्या ठिकाणी इझी यायचे. 2021चा फिजिक्सचा पेपर जर सोडला तर बाकीचे जे काही इयर्समध्ये जे काही क्वेश्चन्स विचारण्यात आलेले होते फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोचे, हे तुलनेनं 2025पेक्षा त्या ठिकाणी सोपे होते, इझी होते. आणि त्यामुळं मागच्या 5-6 वर्षाचा ट्रेंड जर आपण बघितला तर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी असं मनात धरलेलं होतं की नीट 2025चा पेपरसुद्धा त्या ठिकाणी इझी येऊ शकतो, परंतु त्या ठिकाणी हार्ड आला होता. हा सुद्धा एक मोठा फॅक्टर्स त्या ठिकाणी कट ऑफ कमी होण्यामागं इम्पॉर्टंट ठरणार आहे. कारण विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी फिजिक्ससाठीचा विशेष म्हणजे इझी लेवलची त्या ठिकाणी प्रिपरेशन केलेली होती असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्यामुळं विद्यार्थ्यांना फिजिक्स या विषयामध्ये कमी गुण त्या ठिकाणी पडलेले आपल्याला बघायला मिळत आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट फॅक्टर आहे डिफिकल्टी लेवल. तर नीट 2025चा जो काही पेपर आहे हा तुलनेनं 2016पेक्षा त्या ठिकाणी कठीण विचारला गेलेला होता आणि डिफिकल्टी लेवल ही खूप असल्यामुळं विशेष म्हणजे फिजिक्सचा जो काही पेपर होता हा खूप हार्ड डिफिकल्ट होता, परंतु बायो आणि केमिस्ट्रीचा जो पेपर आहे हा मॉडरेट लेवलचा होता. त्यामुळं त्या ठिकाणी कुठंतरी कट ऑफ पेपर कठीण असल्यामुळं कमी होऊ शकतो असं म्हणायला काही हरकत नाही. त्याच्यानंतर नेक्स्ट फॅक्टर आहे नंबर ऑफ स्टुडंट. तर 2025मध्ये जे काही नंबर ऑफ स्टुडंट ॲपिअर झालेले आहे तर टाइम्स ऑफ इंडियाच्या त्या ठिकाणी न्यूजनुसार 20,80,000 एवढ्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एक्झाम दिलेली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट त्या ठिकाणी ऑप्शनल क्वेश्चन्स कॅन्सल झालेले होते 2025मध्ये. हे सुद्धा त्या ठिकाणी फॅक्टर जो आहे हा फॅक्टरसुद्धा त्या ठिकाणी कट ऑफ कमी होण्यामागं त्या ठिकाणी कारणीभूत ठरणार आहे. त्याच्यानंतर आहे matching question or not. Matching question 2025मध्ये त्या ठिकाणी खूपच कमी तुम्हाला बघायला मिळालेले असेल. 2024मध्ये कट ऑफ वाढण्याचं कारण म्हणजे मॅचिंग क्वेश्चन होते असं म्हणायला काही हरकत नाही आहे. कारण समजा आपण एक्झाम्पल जर बघितलं तर समजा ए ऑप्शनचं जर मॅचिंग क्वेश्चन्समध्ये जर याचं सेकंड ऑप्शन असेल तर चारही ऑप्शनमध्ये त्या ठिकाणी याचं सेकंड फक्त एकाच वेळेस असायचं आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कुठंतरी फास्ट त्या ठिकाणी क्वेश्चन सॉल्व करण्यामध्ये मदत व्हायची. परंतु 2025मध्ये मॅचिंग क्वेश्चन हे खूपच कमी असल्यानं किंवा म्हणजे नसल्यातच जमा होते आणि त्या कारणामुळे या ठिकाणी पेपरची जे काही काठिण्य पातळी आहे ती त्या ठिकाणी वाढलेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्याच्यानंतर टाईम कन्झ्युमिंग ऑर not, तर 2025चा जो पेपर आहे हा बायोलॉजीचा खूप त्या ठिकाणी लेंदी पेपर होता, खूप मोठाले क्वेश्चन्स होते आणि लेंदी पेपर असल्यामुळं बायोलॉजीचा आणि काही जे क्वेश्चन्स आहे हे इंट्रोडक्शनमधले होते, समरीमधले होते, तर काही जे क्वेश्चन्स आहे त्या ठिकाणी आउट ऑफ 1 ते 2 क्वेश्चन आउट ऑफ NCERT होते आणि त्यामुळं विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बायोलॉजीला लेंदी पेपर असल्यामुळे खूप वेळ गेलेला होता. एक तासापेक्षा जास्त वेळ सरासरी मुलांना लागलेला आहे आणि त्यामुळं कुठंतरी केमिस्ट्री आणि केमिस्ट्री जो पेपर आहे तो त्या ठिकाणी मुलांनी फास्ट सोडवण्याच्या नादामध्ये खूप साऱ्या त्यांच्याकडून चुका झालेल्या आहे आणि फिजिक्सचा पेपर हा खूपच कठीण असल्यामुळं कुठंतरी विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी एक्झाम सेंटरमध्ये खच्चीकरण झालेलं होतं आणि त्यामुळं कुठंतरी त्या ठिकाणी नीटचा जो कट ऑफ आहे 2025चा हा कमी कमी होऊ शकतो. तर कोणते फॅक्टर्स त्या ठिकाणी कट ऑफ कमी होण्यामागं कारणीभूत आहे? तर फर्स्ट आपण बघितलेलं आहे मागच्या 5-6 वर्षाचा जो ट्रेंड आहे एक्झामचा, हा त्याची जी काठिण्य पातळी आहे ही खूपच एजी असल्यामुळे विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी एजी लेवलची त्या ठिकाणी तयारी केलेली होती, प्रिपरेशन केलेली होती आणि त्या ठिकाणी 2025चा खूपच हार्ड पेपर आला आणि त्यामुळं कुठंतरी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रेशर जे आहे एक्झाम सेंटरचं हँडल झालेलं नाही. त्याच्यानंतर डिफिकल्टी लेवल, खूप डिफिकल्ट पेपर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना गेलेला आहे. नंबर ऑफ स्टुडंट जे अपेअर झालेले आहे 2025साठी हे थोडे कमी आहे 2024च्या तुलनेमध्ये. त्याच्यानंतर ऑप्शनल क्वेश्चन कट झालेले होते, मॅचिंग क्वेश्चन त्या ठिकाणी खूपच कमी होते आणि बायोलॉजी पेपर तसाच केमिस्ट्रीचे सुद्धा काही क्वेश्चन्स त्या ठिकाणी लेंदी टाईम कंझ्युमिंग होते आणि त्यामुळं कुठंतरी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी फिजिक्ससाठी कमी वेळ त्या ठिकाणी भेटलेला होता. हे जे सर्व फॅक्टर्स आहे हे मेजर फॅक्टर्स त्या ठिकाणी कोणते आहेत कट ऑफ कमी होण्यामागं हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर एक्सपेक्टेड कट ऑफ किती जाऊ शकतो हे आपण आपल्याला नेक्स्ट स्लाईडवर बघायचं आहे. त्याच्यानंतर डिफिकल्टी लेवल जर आपण बघितलं तर फिजिक्समध्ये एजी क्वेश्चनचे जर नंबर आपण बघितले तर 5 क्वेश्चन्स असे होते, ते 5 to 6 question ते आपल्याला त्या ठिकाणी एजी वाटत होते. त्याच्यानंतर केमिस्ट्रीचे जर एजी क्वेश्चन बघितले तर 27च्या आसपास हे एजी क्वेश्चन्स त्या ठिकाणी आपल्याला आढळलेले आहे. त्याच्यानंतर 60 क्वेश्चन बायोलॉजीचे त्या ठिकाणी एजी लेवलचे होते. मॉडरेट लेवलचे फिजिक्सचे क्वेश्चन 15, केमिस्ट्री 15 आणि बायोलॉजी 20 त्या ठिकाणी क्वेश्चन्स मॉडरेट लेवलचे होते. हार्ड क्वेश्चन फिजिक्समध्ये 25, केमिस्ट्रीमध्ये 2 to 3 questions आणि बायोलॉजीमध्ये 10 क्वेश्चन्स त्या ठिकाणी हार्ड लेवलचे होते असं म्हणायला त्या ठिकाणी हरकत नाही. जर आपण फिजिक्सचा पेपर बघितला तर सर्व शिक्षकांचं तसेच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की फिजिक्सचा पेपर हा टफ होता, खूपच टफ होता, कारण नीटच्या इतिहासामध्ये एवढा हार्ड पेपर, टफ लेवलचा पेपर कधीही आलेला नव्हता. त्यामुळं त्या ठिकाणी कट ऑफ खूप कमी होण्याचे चान्सेस आहे. त्याच्यानंतर केमिस्ट्रीचा जो पेपर आहे हा मॉडरेट होता आणि काही जे क्वेश्चन्स आहेत त्या ठिकाणी टाईम कन्झ्युमिंग क्वेश्चन्स होते. बायोलॉजीचा जो पेपर आहे हा सुद्धा मॉडरेट आणि टाईम कन्झ्युमिंग होता असं म्हणाल त्या ठिकाणी काही हरकत नाही आहे. बायोलॉजीला खूप सारा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना वेळ लागला होता. जवळपास बायोलॉजीचा जर विचार केला तर विद्यार्थ्यांना 1 तासापेक्षा जास्त त्या ठिकाणी वेळ लागलेला होता आणि केमिस्ट्रीमध्ये सुद्धा 1 तास जवळपास त्या ठिकाणी वेळ लागलेला होता. आणि त्या ठिकाणी साईन जे आहे किंवा थंब इम्प्रेशन जे आहे एक्झाम हॉलमध्ये त्यांनासुद्धा त्या ठिकाणी 10 ते 15 मिनिट्स त्या ठिकाणी जातात आणि त्यामुळं विद्यार्थ्यांना फिजिक्ससाठी फक्त 30 ते 40 मिनटं भेटले आहे असं बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी सांगतात आणि त्यामुळं कुठंतरी विद्यार्थ्यांना फिजिक्ससाठी टाईम भेटलेला नव्हता. त्याचप्रमाणे फिजिक्सचे जे काही काठिण्य पातळी होती खूपच हाय लेवलची असल्यामुळं विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी फिजिक्सला खूपच कमी मार्क आलेले आपण बघितलेले आहे. असे खूप सारे विद्यार्थी आहेत ज्यांना नीट 2024मध्ये 560, 570, 600 च्या आसपास स्कोअर होता, परंतु नीट 2025मध्ये त्यांना 460, 70पर्यंत स्कोअर आलेला आहे. असे खूप सारे एक्झाम्पल आपल्याकडं आहेत. त्याच्यानंतर ॲव्हरेज स्कोअर जर आपण बघितला तर फिजिक्समध्ये मुलांना 40 मार्क्सपर्यंत ॲव्हरेज स्कोअर मुलांचा आहे. मॅक्झिमम मुलांना त्या ठिकाणी 30, 40 ते 50पर्यंत मार्क्स आलेले आहे. खूप कमी मुलांना 60 किंवा 70पेक्षा जास्त मार्क्स फिजिक्सला पाहायला भेटलेले आहेत. त्याच्यानंतर केमिस्ट्रीमध्ये 135 मार्क्स एवढा ॲव्हरेज स्कोअर त्या ठिकाणी मुलांचा आहे, तर बायोलॉजीमध्ये 300 मार्क्स एवढा ॲव्हरेज स्कोअर त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर ओव्हरऑल ॲव्हरेज स्कोअर जर बघितला तर 465 ते 475 जास्तीत जास्त मुलांना एवढे मार्क्स त्या ठिकाणी पडलेले आहेत. जे विद्यार्थी टेस्ट सिरीजमध्ये 670, 80पर्यंत त्यांना मार्क्स पडायचे, मात्र ॲक्च्युअल नीट 2025मध्ये मेन पेपरमध्ये अशा विद्यार्थ्यांना फक्त 470, 80 ते 520पर्यंत मार्क्स पडलेले आहे. त्याच्यानंतर बायोलॉजी इझी का वाटला? आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की बायोलॉजी पेपर हा इझी होता, परंतु ॲक्च्युअल जर आपण विचार केला तर बायोलॉजी पेपर हा इझी नसून टाईम कन्झ्युमिंग तसेच लेंदी प्लस काही questions out of NCERT, 2 question out of NCERT होते, त्याचप्रमाणे लेंदी काही क्वेश्चन्स होते आणि समरी आणि इंट्रोडक्शनमधून काही त्या ठिकाणी 1-2 क्वेश्चन विचारले गेलेले होते.
ते जर क्वेश्चन सोडले तर फिजिक्सचा जर आपण विचार केला तर फिजिक्सचा पेपर हा खूपच कठीण असल्यामुळं त्याच्यासोबत जर कंपॅरिझन केलं तर कुठंतरी बायोलॉजी पेपर हा सोपा आहे असं विद्यार्थ्यांकडून सांगण्यात येतं, परंतु ॲक्च्युअली बायोलॉजी पेपर हा सुद्धा त्या ठिकाणी हार्ड लेवलचा होता असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यानंतर नंबर ऑफ स्टुडंट ज्यांनी 500 प्लस स्कोअर केलेला आहे असे विद्यार्थी त्या ठिकाणी खूपच कमी आहेत, परंतु ज्या 400 प्लस स्कोअर करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूप त्या ठिकाणी जास्त आपल्याला बघायला भेटत आहे. त्याच्यानंतर खूप सारे विद्यार्थी त्या ठिकाणी कट ऑफ काय जाऊ शकतो याची त्या ठिकाणी विचारणा करत होते, त्या अनुषंगानं हा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवलेला आहे. तर 2025चा महाराष्ट्राचा 85% स्टेट कोटाचा काय कट ऑफ जाऊ शकतो, गव्हर्नमेंट कॉलेजेस तसेच सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट कॉलेजचा काय कट ऑफ जाऊ शकतो हे आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. तर ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे हा गव्हर्नमेंटसाठी 490 ते 500पर्यंत जाऊ शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे. त्याच्यानंतर सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ 455 ते 65पर्यंत जाऊ शकतो. EWS कॅटेगरीचा गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ 470 प्लस त्या ठिकाणी जाऊ शकतो. तर EWS कॅटेगरीला त्या ठिकाणी सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजसाठी कसल्या प्रकारचा कोटा नाही, त्यांना ओपनमधूनच त्या ठिकाणी ॲडमिशन भेटत असतं. परंतु EWSचे जे काही बेनिफिट आहे, कॅटेगरी बेनिफिट म्हणजेच फीमध्ये जे काही बेनिफिट्स आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी भेटत असतात, परंतु सीटसाठी त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं स्पेशल सीट्स किंवा रिझर्वेशन त्या ठिकाणी नसतं. त्याच्यानंतर OBC कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे हा गव्हर्नमेंटसाठी 490 ते 500, सेमी गव्हर्नमेंटसाठी 450 ते 460पर्यंत जाऊ शकतो. SEBC कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे हा गव्हर्नमेंटसाठी 475 ते 480च्या दरम्यान त्या ठिकाणी जाऊ शकतो, तर सेमी गव्हर्नमेंटचा 448 ते 455च्या दरम्यान त्या ठिकाणी जाऊ शकतो. फिजे कॅटेगरीचा गव्हर्नमेंटचा 445 ते 455, सेमी गव्हर्नमेंट 435 ते 445पर्यंत त्या ठिकाणी जाऊ शकतो. NTB category 430 ते 440 गव्हर्नमेंटसाठी आणि सेमी गव्हर्नमेंटसाठी 425 ते 430पर्यंत त्या ठिकाणी जाऊ शकतो. NTC कॅटेगरीचा गव्हर्नमेंटसाठीचा कट ऑफ हा 480 ते 90च्या दरम्यान असू शकतो, तर सेमी गव्हर्नमेंटचा 450 ते 60च्या दरम्यान त्या ठिकाणी असू शकतो. NTD कॅटेगरीचा 485 ते 490च्या दरम्यान असू शकतो गव्हर्नमेंटसाठीचा, तर सेमी गव्हर्नमेंटसाठीचा 450 ते 460पर्यंत त्या ठिकाणी असू शकतो. SC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे हा गव्हर्नमेंटसाठी 410 ते 415च्या दरम्यान त्या ठिकाणी जाऊ शकतो, तर सेमी गव्हर्नमेंटसाठी 395 ते 410पर्यंत हा कट ऑफ त्या ठिकाणी येऊ शकतो. ST कॅटेगरीचा जो काही कट ऑफ आहे हा गव्हर्नमेंटसाठी 280 प्लस जाऊ शकतो, तर सेमी गव्हर्नमेंटसाठी 265 ते 70च्या दरम्यान जाण्याची शक्यता आहे. खूप सारे इन्स्टिट्यूट, शिक्षक तसेच विद्यार्थ्यांशी संपर्क साधल्यानंतर हा डाटा आपण या ठिकाणी बनवलेला आहे. यामध्ये हार्डली 4 ते 5 मार्क्स कमी किंवा जास्त कट ऑफ होऊ शकतो. फार काही याच्यामध्ये डिफरन्शियल असं काही नाही आहे, कारण खूप सारे असे विद्यार्थी आहे किंवा कोचिंग क्लासेसशी संपर्क साधल्यानंतर असं लक्षात येतं की ज्यांचे जे त्या क्लासेसचे जे काही टॉपर मुलं आहे त्यांनासुद्धा कमी स्कोअर आलेला आहे, 470 80पर्यंत गेलेला आहे. आणि बरेचसे असे काही कोचिंग आहे, इंडिव्हिज्युअल कोचिंग असेल किंवा ओव्हरऑल PCBचा जो काही कोचिंग असेल, तर मॅक्झिमम कोचिंगशी संवाद साधल्यानंतर त्यांचे जे काही टॉपर आहे ते 480, 520, 540पर्यंत आहे. खूप काही हाय स्कोअर त्या ठिकाणी त्यांनी केलेला नाही आहे. ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी लक्षात घेता असं लक्षात येतं की 2025चा कट ऑफ त्या ठिकाणी निश्चितच 120, 130, इवन 150 मार्कापर्यंत सुद्धा त्या ठिकाणी कमी होऊ शकतो काही कॅटेगरीसाठी. तर विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी कसल्याही प्रकारची चिंता करू नये. जोपर्यंत SML येत नाही तोपर्यंत 100% कट ऑफ सांगणं थोडं कठीण आहे. परंतु हा जो काही आपण कट ऑफ एक्सपेक्ट केलेला आहे, सांगितलेला आहे expected cut off, जवळपास याच्याशीच त्या ठिकाणी कट ऑफ जाऊ शकतो. 2024मध्ये सुद्धा आपण सांगितल्याप्रमाणे कट ऑफ गेलेला होता, 5-10 मार्क त्या ठिकाणी डिफरन्स आलेला होता. यावर्षीसुद्धा आपण जो कट ऑफ सांगितलेला आहे जवळपास हाच कट ऑफ जाऊ शकतो. यामध्ये हार्डली 4 किंवा 5 मार्क त्या ठिकाणी कमी किंवा जास्त होऊ शकतात. तर या ठिकाणी आपण कोणते फॅक्टर्स त्या ठिकाणी कट ऑफवर अफेक्ट करतात, मेजर फॅक्टर कोणते आहे ते जवळपास सर्व कव्हर करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर बायोलॉजीमध्ये त्या ठिकाणी किती ॲव्हरेज स्कोअर विद्यार्थ्यांनी किती केलेला आहे, केमिस्ट्रीमध्ये किती केलेला आहे, त्याचप्रमाणे फिजिक्समध्ये किती केलेलं आहे हे आपण बघितलेलं आहे. ते बायोलॉजीसाठी किती टाईम लागलेला आहे, केमिस्ट्रीसाठी ॲव्हरेज स्टुडंटला किती टाईम लागलेला आहे आणि फिजिक्ससाठी किती टाईम लागलेला आहे, त्याचप्रमाणे कट ऑफ किती जाऊ शकतो ही माहिती या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. त्याचप्रमाणे ॲचिव्हर मेडिकल काउन्सिलिंगचा जो काही व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. आणि त्याचप्रमाणे कम्युनिटीची लिंकसुद्धा आपण देणार आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांचे जे काही नंबर आहे ते त्या ठिकाणी प्रायव्हेट राहील, इतरांना तुमचे नंबर दिसणार नाही, तीसुद्धा काळजी घेण्यात आलेली आहे. त्यासाठी आपण कम्युनिटी तयार केलेली आहे. तुम्हाला त्या ठिकाणी ग्रुपची लिंक न देता व्हॉट्सअप ग्रुपचा जो काही कम्युनिटी आहे, कम्युनिटी ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.